घाटकोपर येथील hording पडल्यानंतर जो अनेकांचा बळी गेला त्याचीच प्रचिती ulhasnagar शहरामध्ये होऊ नये म्हणून ulhasnagar महानगरपालिकेचे आयुक्त अजित शेख यांच्या मार्गदर्शनाखाली ulhasnagar शहराचे अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर आणि ulhasnagar शहरातील चारही प्रभाग अधिकारी यांनी आता ulhasnagar शहरातील जे अनधिकृत होर्डिंग्स आहेत ते hording काढण्याची आता तयारी सुरुवात केली आहे. अनेक ठिकाणी त्यांनी नोटीस दिल्यानंतरही ज्या ठेकेदारांनी त्या hording काढले नव्हते आता त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली आहे. महत्त्वाची गोष्ट ही आहे की जो hording काढले जात आहेत त्याचा सर्व खर्च हा ठेकेदाराकडून वसूल करण्यात येणार ही महत्त्वाची बाब आहे. ulhasnagar शहरामध्ये असे अनधिकृत अनेक hording आहेत ज्यांच्यावरती कारवाई करणे अजूनही बाकी आहे. येणाऱ्या पावसाळ्यामध्ये पुढील कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये यामुळे महानगरपालिकेतर्फे करण्यात आलेली ही कारवाई अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सदर या बाबतीत सांगताना ulhasnagar महानगरपालिकेचे नोडल अधिकारी गणेश शिंपी यांनी माध्यमांना दिलेली ही प्रतिक्रिया.
अनधिकृत जाहिरात फलक यांच्याविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश माननीय आयुक्त अजित शेख यांनी दिले होते. त्या अनुषंगाने सर्व प्रभाग अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील जाहिरात फलकांना नोटिसा बजावल्या होत्या आणि ते अनधिकृत असल्यास काढून घेण्याचे आदेश देण्यात आले होते. तथापि नोटिसीचा कालावधी संपुष्टात आल्यानंतर देखील अनधिकृत जाहिरात फलक संबंधितांनी काढून घेतलेले नाहीत. त्यामुळे सदरचे जाहिरात फलक काढण्याची कारवाई आज प्रभाग समितीमार्फत चालू करण्यात आलेली आहे.